पत्रकार परिषद पत्रकार परिषदेत माझ्या बरोबर असा संगम बांदोडकर स्वतः महाकुंभार वचून आय दिलीप देसाई विश्व हिंदू परिषदेचे मुख्य पदाधिकारी बाबुराव नि, नाईक बाबुराव नाईक सार्वजनिक स्त्री ट्रें गणेशोत्सव मंडळाचे सेक्रेटरी बीके तिवारी स्वता महाकुंभ ग चौदा जानवारी सुरू जो महाकुंभ सव्वीस फेब्रुवारी मेन चलना हा महाकुंभा जो सहासष्ट कोटी परस चढ म्हणजे जवळ जवळ अर्धी लोकसंख्येचा इतकं भाविक देशातले असत अन्य देशातले असत नेपाळ सारखे सगळे देशातल्या मोठ्या प्रमाणात स्नान करपाक घेवपा करता सहभागी झाले अतिशय यशस्वी अशी ही महाकुंभे विक्रम केल्लो आसा महाकुंभा एक धार्मिक असे सात्विक असे वातावरण सगळे देशभर निर्माण झाले असत गोच्या सुद्धा मोठ्या संख्येन वडा संख्येन या महाकुंभात सहभागी झाले पहिली जसे तीर्थयात्रेक वचून येताले तीर्थयात्रेक वचून येतात करताले मामणी हो शब्द आता तितको प्रचलीत ना पण पहिली ही असताली म्हणून आम्ही असं म्हटला की जे कोण वचून आले त्यांचे अनुभव कथन आणि त्याचबरोबर गंगा पूजन अशा प्रकारचा हा कार्यक्रम येता त्या सात तारखे सात आम्ही आयोजित केला असा सरांचे पूजा जातली पूजा जातक तीर्थप्रसाद ज्यांना कोणा दर्शन घेऊन गंगाजला तीर्थ घेऊन जे कोण असा स्वतः गंगा मातेचे भारत मातेचे दर्शन घेतले आणि वचून जे कोण आता सगळ्यांचे सगळ्यांचे नी पण ठारावी काही जणांचे अनुभव कथन जात चिन्मय मिशनचे स्वामी हे सु, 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 स्वतः त्यांचे मार्गदर्शन जातले त्याचप्रमाणे ह्या सगळ्या कार्यक्रमांचा एक समारोप नरेंद्र सावयकर अशा प्रकारचा हा कार्यक्रम असतो गंग पूजन संगम बांदोडकर हे करतले त्या दिसा पूजा करू असले अशा प्रकारचा साधारण कार्यक्रम असतो या कार्यक्रमात भाविकांनी जे वचून आल्या जे वचू शकुना अशा सगळ्यांनी या कार्यक्रमात सहभागी जाऊचे असे हे आज मीडिया तर्फी हा अपील करता हा जरी कार्यक्रम हिंदू रक्षा समितीन आयोजित केला असा सगळं हिंदू समाजाचा कार्यक्रम असा हिंदू समाज म्हणत असताना सगळ्यांचं कार्यक्रम असा जो जो ह्या देशाचा नागरिक असा ज्यां या देशाबद्दल आस्था असा गंगा माते बद्दल आस्था असा अशा सगळ्यांनी मुद्दाम जाऊन तीर्थ प्रसाद घेऊ असे हा आव्हान करतो तो तुमचं पूजन जात आहे शुक्रार असा आणि ताज्या नंतर कार्यक्रम करता स्थान येत असतात तो फोंडा पोती मर्यादित असतो काय फोंडा तालुका फोंडा <laughs> तालुका असं म्हटलं मी कारण जागेची या शिल्ल्याकरणात आम्ही फोंडा तालुका म्हटला पण आता कोणी येऊ का